चेंबूर शिवसेना विधानसभा प्रमुख संजय राठोड यांचा वाढदिवस उत्साहात करण्यात आला साजरा. यावेळी शिवसेना विभाग प्रमुख अविनाश राणे, सुनीताताई वैती, प्रियंका कोळी, किशोरी कडू, अक्षता म्हात्रे, जयश्री दळवी, राजश्रीताई गोंधळेकर, शिल्पा, प्रेरणा खरात, रेणू कांबळे, माया कांबळे, हिरप्पा खजीर, किशोर शेवाळे, तुषार सावंत व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
चेंबूर विधानसभेचे प्रमुख तसेच आमचे फार जुने मित्र संजयजी राठोड यांचा जन्मदिवस आहे. आजचा हा जन्मदिवस आम्ही आमचे मार्गदर्शक, शिवसेना उपनेते खासदार राहुल शेवाळे साहेब यांच्या संपर्क कार्यालयामध्ये या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांच्या, महिला, पुरुष, युवा सेनेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा करत आहोत. जसा त्यांच्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे, तसंच आमच्या पूर्ण विधानसभेसाठी, विभागासाठी देखील हा आनंदाचा दिवस आहे. संजयजी राठोड यांचा प्रवास हा शिवसेनेमध्ये भारतीय विद्यार्थी सेना मधून सुरू झाला. त्यानंतर युवा सेनेमध्ये ते पदाधिकारी होते. चेंबूर विधानसभा अधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर शाखा प्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि आता माझ्याबरोबर चेंबूर विधानसभा प्रमुख म्हणून काम करत आहेत. मी विभागाच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने त्यांना या ठिकाणी भरभरून शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे देवाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या मनामध्ये असलेल्या सर्व इच्छा पूर्ण होत, त्याचप्रमाणे या पुढील आयुष्य त्यांना दीर्घ आणि सुखसंपत्तीदायक हो, ही माझ्याकडून त्यांना सदिच्छा. धन्यवाद.
प्रथम तर मी या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद करतो आणि आभार मानतो की आमच्या सर्वांचे लाडके विभाग प्रमुख अविनाश राणेजी आणि सुनीताताई वैती यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा इथे आमचे सर्वांचे लाडके खासदार राहुल शेवाळे साहेब व आमच्या वहिनी कामिनी वहिनी शेवाळे यांच्या या कार्यालयामध्ये आमचा आज माझा आज वाढदिवस साजरा करतायत. प्रथम तर मी सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो की हा जो वाढदिवस आहे, हा जो आपण सगळ्यांनी वेळात वेळ काढून माझ्यासाठी इथे जो साजरा करण्याचा आपण जो मला आशीर्वाद देण्यासाठी जो आलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद बोलतो. <laughs> पक्षाने संधी दिली हा मोठा विषय असतो, कारण 2017मध्ये माझ्या शिवाय तिथे कोण नव्हतंच उमेदवार, पण 2017ला शेवटच्या क्षणी ती संधी नाही मिळाली. आता या 2025ला आमच्या सर्वांचे लाडके खासदार राहुल शेवाळे साहेब व वहिनी शेवाळे वहिनी यांच्या माध्यमातून आम्हाला यंदा संधी मिळण्याची आशा आहे. आमचे आमदार आहेत तुकाराम काते साहेब, आमचे विभाग प्रमुख आहेत अविनाश राणे साहेब, विभाग संघटक आहेत सुनीताताई वैती, यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने आशीर्वादाने 2025ची निवडणुकीची जर संधी मला मिळाली तर 100% आपण ती सीट काढू आणि विजयी होऊ एवढी मला आशा आहे. याचं कारण असं आहे की मागच्या कित्येक वर्षापासून जे जनसंपर्क आहे, लोकांमध्ये जे काम करतो आम्ही, मग त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असेल कोविडचा. त्या कोविडमध्ये आम्ही दिवसरात्र काम केलं आहे आणि लोकांना माहिती आहे की आम्ही सगळ्यांच्या हाकेला धावून जाणारे आहोत. त्याच्यामुळे लोकांचं प्रेम आहे. लोक आत्तापासूनच आम्हाला बोलतात की ही संधी सोडायची नाही, पण शेवटी ते म्हणतात ना, सगळं योग्य दिशेनं चालत असतं, पण तुमचं राजयोग पण पाहिजे आणि राजयोग असेल तर घरी बसलेल्या माणसालाही संधी मिळते. आम्ही तर चालत आहोत, प्रयत्न करतो आहे. आता थोडंसं राजयोगावर पण आपण जाऊया की संधी मिळाली तर 100% यांना नगरसेवकाची सीट जिंकून आणू आपण.
आज शेवाळ्यांच्या ऑफिसमध्ये आज आपल्या विधानसभा प्रमुखांचा वाढदिवस आहे. त्यांचं नाव आहे संजय राठोड. तुम्ही त्यांना ओळखता चांगलं, त्यांचं कामसुद्धा चांगलं आहे. आमचं कुठलीही काय असेल, आमची म्हणजे आम्हाला काय दिक्कत आली तर कोणाला आम्ही हाक मारतो? संजय भाऊंना. का सगळ्या महिला पण संजय भाऊंना फोन करा, काय काम असलं तर, आणि करतात ते काम आवर्जून करतात. आणि आता हे यांनी आवर्जून सगळ्यांना बोलवलं आम्हाला वाढदिवसाला आणि सगळे आता आपल्या म्हणजे महिला आपल्या सगळ्या आलेल्या आहेत, तरी वेळेवर सगळ्यांना सांगितले म्हणून तरी कमी आल्या, या टाईम जास्त असतील. आता अपेक्षा करते का माझ्याकडनं ना शुभेच्छा. आता मी त्यांना उद्धव साहेबांच्या शिवसेनेपासून बघत त्यांना आलेले आहे. म्हणजे ते चेंबूरला होते, मी अणुशक्तीला होते, पण आमचे ओळख चांगली होती. अशी ओळखीतनं असं म्हणजे असे आमचे ओळख चांगली होती आणि कामं पण जी व्हायची तेव्हा त्यापासून ओळख म्हणजे त्याला 10-12 वर्ष आली त्यांना त्यांची आपली ओळख आहे.